नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी मंद्रूप, पत्रकार, दैनिक संचार. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर या गावात आलेलो आहोत. या हत्तूर गावाला गेल्या 15 दिवसाखाली सीना नदीचा मोठा महापुराचा विळखा या गावाला बसल्यामुळे या गावातील 250 कुटुंब बाधित झाले होते. या कुटुंबांना दिवाळी गोड जावी, त्यांना जीवनावश्यक वस्तू वाटप करण्याचा निर्णय दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते, सहकार क्षेत्रातील एक मोठे प्रस्थ म्हणून ओळखले जाणारे माननीय श्री राजशेखर शिवदारे यांनी असा संकल्प केला की माजी आमदार सहकार महर्षी वि.गु.शिवदारे या प्रतिष्ठानाकडून या ठिकाणी पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूचं किट आणि दिवाळी किट देण्याचा या ठिकाणी संकल्प केला आहे. जवळपास 700 किट या ठिकाणी त्यांनी वितरण करणार, 1000 किट पूरग्रस्तांना या ठिकाणी ते देणार आहेत. नदीकाठच्या सगळ्या गावांना जेवढं शक्य आहे तेवढं प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी राजशेखर अण्णा शिवदारे यांनी संकल्प केलेला आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार अण्णा, पूरग्रस्तांना आपण जीवनावश्यक वस्तूचं वाटप करत आहात, दिवाळी किट देत आहेत, काय सांगाल या संदर्भात?
15 दिवसापूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सीना नदीकाठचे जे गाव आहेत त्यामध्ये महापूर आल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं, गरीब कुटुंबाचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांचं तर मोठ्या प्रमाणात झालं, तसंच जे गरीब कुटुंब, जे मजूर लोक आहेत ते नदीकाठच्या आजूबाजूला राहतात, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरून फार अतोनात नुकसान झालं होतं आणि काही गावाच्या लोकांनी आपलं घरदार सोडून 10-15 दिवस परगावी जाऊन राहिले होते. आम्ही 8 दिवसापूर्वीच ह्या भागातला सर्वांचा सर्वे दौरा केला, परंतु त्या वेळेस आम्हाला अशी परिस्थिती लक्षात आली की घरात कोणीच कुटुंब नाही आहे. म्हणून आम्ही एक विचार केला, वि.गु.शिवदारे प्रतिष्ठान व त्यांच्या सर्वांच्या मित्रमंडळी, मित्रपरिवाराकडून त्यांना दिवाळीसाठी काहीतरी अन्नदान द्यावं असं निर्णय झाल्यानंतर त्या सगळ्यांनी मिळून, मित्रपरिवाराने मिळून आम्हाला मदत केली, प्रतिष्ठाननेही मदत केली आणि आम्ही आज जवळपास ह्या भागामध्ये 1000 किटचं सर्व तयार करून, पॅकिंग करून आजपासून वाटप करतो आहे. त्याचा शुभारंभ आज हत्तूर ह्या गावामध्ये होतो आहे. कारण न भूतो ना भविष्यती असं पाणी आल्यामुळं प्रतिष्ठानचं एक कामच आहे की ज्या ज्या वेळेस असे कुटुंबाला काही त्रास होतो त्यामध्ये प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना मदत करणे, जेणेकरून त्यांची ही दिवाळी आनंदाने असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांच्या दुःखामध्ये सामील होऊन त्यांना काहीतरी अन्नधान्याच्या रूपात मदत करावी ह्या भावनेने मी आज किटचं वाटप करत आहे. सुरुवात हातूरपासून.
धन्यवाद अण्णा. अण्णांनी या ठिकाणी सांगितलं की शिवधारे प्रतिष्ठान हे नेहमी सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी कटिबद्ध आहे. मराठीमध्ये असे एक कविता आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर फक्त हात ठेवून लढ म्हणा. अण्णासारखे लोक हा पूरग्रस्तांच्या पाठीवर हात ठेवून एक लढण्याचं बळ देत आहे. खरं तर शिवधारे प्रतिष्ठान सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या विविध क्षेत्रामध्ये आपलं उल्लेखनीय कार्य करत आहे. आज या प्रतिष्ठानने पूरग्रस्तासाठी धावून येऊन एक मोठं उदाहरण इतर लोकांसमोर त्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी माजी सभापती या ठिकाणी
अजून एक आमच्या कार्याची दखल घेऊन, वि.गु.शिवदारे प्रतिष्ठानची दखल घेऊन इन्फोसिस जी कंपनी आहे त्यांनीही आम्हाला मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांनी 500 किट तयार केले आहेत. त्या 500 किटमध्ये अन्नधान्य, चादर, बेडशीट, ताट, वाटी असं जवळपास 2,500 रुपयाचं एक किट तयार करून आजही त्यांनी सकाळी शुभारंभ वांगी गावामध्ये केलेला आहे. म्हणजे जवळपास हे 8, 7.5, 8 लाख रुपये आणि त्याची किंमत जवळपास 12, 12.5 लाख असं 20 लाख रुपयाचं मदत आमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत होत आहे. आम्ही इन्फोसिस कंपनीचं आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभारी मानतो.
धन्यवाद अण्णा. इन्फोसिसच्या सुधा मूर्ती यांच्या कंपनीनं यांना मदतीचा हात दिलेला आहे. आताच त्यांनी सांगितलं की 20 ते 21 लाख रुपयाचं किट या ठिकाणी पूरग्रस्तांना या ठिकाणी प्रतिष्ठानचे पदाधिकारी असलेले श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे संचालक शिवानंद पाटील कुडल या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात.
आमच्या या दक्षिण सोलापूर तालुक्यात मागच्या 15 दिवसाखाली सीना नदीला महापूर येऊन अत्यंत महामारीमुळे प्रचंड लोकांचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याचे तर डोळ्याने बघू नये अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या नुकसानीस सरकारसुद्धा पुरत नाही अशा प्रकारचं नुकसान शेतकऱ्यांचं आणि गरीब कुटुंबाचं झालेलं आहे. ते नुकसान भरपाईत पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आम्ही शिवधारे साहेबाचे मित्रपरिवार आणि वि.गु.शिवदारे प्रतिष्ठानतर्फे 1000 किट जे दिवाळीच्या अडीअडचणीत काळात लोकांना पूर्ण फुलाचं पाकळी म्हणून मदत व्हावं या इच्छेने शिवधरांनाच्या नेतृत्वाखाली शिवधरांनाच्या संकल्पनेनुसार त्यांनी जे सूचना आमच्या समोर सगळ्यांच्या समोर मांडले, आम्ही त्याला होकार देऊन लगेच सगळ्या मित्रमंडळींनी प्रतिष्ठाननी 1000 किट देण्याची तयार केली आणि त्याप्रमाणे आज त्याचे वाटपाचे शुभारंभ आदरणीय राजशेखर शिवधारे यांच्या हस्ते हत्तूर या गावात प्रथमतः आम्ही करतो. हे पुढील कार्यक्रम आज आणि उद्या या आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रत्येक बाधित गावांना करण्याची आमची मनापासून इच्छा आहे. 2 दिवसात दिवाळी असल्यामुळे आम्ही 2 दिवसात गरीब शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दिवाळी साजरा करण्यासाठी पूर्ण फुलाची मात्र पाकळी मदत करून म्हणून आम्ही ठरवून निश्चय करून वाटप करीत आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी शिवानंद पाटील साहेब यांनी प्रतिष्ठानची भूमिका या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मी एक अमजद नदाफ या ठिकाणी भावना व्यक्त करतील.
ग्रामपंचायत.
गेल्या 15 दिवसापासून जी सीना नदीकाठची पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्या पूरस्थितीमध्ये अनेक लोकांच्या घरी संकट, एक मोठं संकट उभं राहिलं होतं. लोक सैरावैरा धावू लागले होते. अक्षरशः लोक आपले प्राण वाचवण्यासाठी अक्षरशः नदीकाठचे जे वडकबाळ, वांगी, मनगुळी, जी सीना, औराद वगैरे नदीकाठचे लोक आहेत, ह्या लोकांना तर अत्यंत अशी परिस्थिती बिघडालतीच आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक गावानं गावं स्थलांतर होण्याची वेळ आली होती. या परिस्थितीमध्ये आज ती कुटुंब कुठं तरी आज जे परत आपल्या घरी येत आहे. आता नुकतंच दसरा संपला. दसरा ही सण पूरग्रस्त लोक साजरा करू शकले नाही, इव्हन कुठलंही गाव साजरा करू शकला नाही. आता 2च दिवसावर दिवाळी येऊन पोचलेली आहे. ही दिवाळी कुठंतरी गोड व्हावी या हेतूने सोलापूर येथून म्हणा, पुण्यातून म्हणा, बरेच असे दानशूर व्यक्ती इथं आपला एक मदतीचा हात म्हणून इथं अन्नधान्याचे किट म्हणा, जीवनावश्यक वस्तू म्हणा, अशा प्रापंचिक वस्तू इथं आणून एक मदतीचा हात इथं सगळेजण पोचवत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जसे पूर्वी आपले वि.गु. शिवदारे यांना जसे आपली जी इथं गावातली फादरबाडी होती, त्या फादरबाडीला धरून
हां, अमजद फास्ट.
जसा गावाच्या अडीअडचणी सोडवायच्या त्याचाच वसा आज आपले राजशेखरजी शिवदारे यांना हे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहेत. आज वि.गु. शिवदारे प्रतिष्ठानकडून जवळपास 1000 धान्याच्या किटाचा इथं वितरणाचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. यापुढेही असंच शिवदारे अण्णांचा
हातभार.
वेळ, हातभार, मदतीचा हात असाच राहत जावा असे मी हत्तूरवासिया करून त्यांना विनंती करून त्यांचे मी मनपूर्वक असे आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
हां, या वाटप करू.
या ठिकाणी वि.गु. शिवदारे प्रतिष्ठानकडून दक्षिणच्या पूरग्रस्तांना 1000 किटचं वाटपचा शुभारंभ.
अम्मा या.